काल मावळ मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे कर्जतमध्ये होते. यावेळी दिवसभरात महायुतीच्या घटक पक्षांसोबत वेगवेगळ्या व्यासपीठांवर त्यांच्या सभा झाल्या. सकाळी रॉयल गार्डन येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाचा संवाद मेळावा, दुपारी मनसे कार्यकर्त्यांचा मेळावा, सायंकाळी भाजपचा मेळावा तर रात्री नेरळ येथे शिवसेना विधानसभा मतदारसंघ आयोजित जाहीर सभा पार पडली. परंतु या संपूर्ण मेळावे आणि सभा यामध्ये मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या मेळाव्याने मात्र खासदार बारणेंना जोरदार शक्ती प्रदर्शन दाखवून दिलं. शिवसेनेच्या जाहीर सभेला जितकी गर्दी नव्हती त्यापेक्षा जास्त गर्दी राष्ट्रवादीच्या मेळाव्याला असल्याचं दिसून आलं. तसेच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी भाषणावेळी पक्षाध्यक्ष म्हणून लोकसभेसाठी बारणेंना पाठिंबा दिलाच, मात्र नंतर कोंडीत देखील पकडण्याचा प्रयत्न केला. त्याचं झालं असं की राष्ट्रवादीचे हनुमंत पिंगले यांनी भाषण करताना म्हटलं की यावेळी आप्पांना खासदार करण्याकरता धनुष्यबाण दाबा, म्हणजे पुढच्या वेळी विधानसभेलाही धनुष्यबाणाला मतदान असं नाही, फक्त यावेळी धनुष्यबाणाला मतदान असं म्हणत त्यांनी येणाऱ्या आगामी विधानसभेसाठी राष्ट्रवादी विधानसभेत उतरणार असल्याचे सूतोवाच केलेत.
सगळ्या माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना, महिलांना विनंती आहे, आपण सर्वांनी धनुष्यबाणा या वेळेस या वेळेस त्याचा परत मला ऑक्टोबरला पण धनुष्यबाण करायचं तसं नाही, या वेळेस आप्पांना निवडून देण्यासाठी, आप्पांना खासदार तिसऱ्यांदा करण्यासाठी आपण धनुष्यबाणाचं बटन दाबा, एवढीच आग्रहाची विनंती करतो.
तसेच मावळचे आमदार सुनील शेळके यांनी देखील सुधाकर घारे यांना आमदार करण्याचा शब्द दिला.
सुधा भाऊ, तुमच्यावरती इथली जनता भरभरून प्रेम करते, महायुती टिकणार आहे, परंतु विधिमंडळामध्ये तुम्ही सुद्धा आमच्या सोबत असणार आहे हा देखील तुम्हाला शब्द देतो. मग कशा पद्धतीने आणायचं, कशा पद्धतीने विधिमंडळामध्ये आमदार म्हणून सुद्धा भाऊला पाहिजे, ती जबाबदारी आमची सुद्धा, तुम्ही काळजी करू नका.
त्यामुळे लोकसभेत शिवसेनेला आपली ताकद दाखवून विधानसभेवर दावा करण्याचा राष्ट्रवादीचा डाव असल्याचं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. दरम्यान सायंकाळी नेरळ येथे शिवसेना विधानसभा मतदारसंघाची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे, महाडचे आमदार भरत गोगावले तसेच आमदार महेंद्र थोरवे यांचे प्रमुख मार्गदर्शन होते. मात्र या सभेला महाडचे आमदार भरत गोगावले यांनी दांडी मारली. शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी मात्र शिवसेना ठाकरे गटावर निशाणा साधत जोरदार भाषण केलं. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचाही समाचार घेतला. दरम्यान यावेळी मात्र शिवसेना शिंदे गटाच्या तालुक्याच्या सभेला पाहिजे तशी गर्दी जमली नसल्याचं पाहायला मिळालं. ज्या पक्षाचे खासदार उभे आहेत त्या पक्षाच्या सभेला हजारोंच्या संख्येने गर्दी अपेक्षित असताना तसं चित्र मात्र दिसलं नाही. दरम्यान या सभेसाठी निमंत्रक कर्जत खालापूर तालुका विधानसभा अशा आशयाचे बॅनर दोन दिवस आधीपासूनच फिरत होते. सभेत पाहिजे तशी गर्दी न जमल्यानं आणि काही प्रमाणात खुर्च्या खाली पाहून खुद्द उमेदवार देखील चिंतेत पडले असतील. त्यामुळेच की काय खासदार बारणे यांनी आपले भाषण अगदी पाचच मिनिटात आटोपते घेत थेट माथेरानच्या दिशेने धाव घेतली.
एकूणच कालच्या महायुतीच्या मेळावा आणि सभेत राष्ट्रवादीने मात्र आपली ताकद दाखवून शिवसेनेचे मार्केट खाल्ले अशी चर्चा सध्या सुरू आहे.